प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. नुकताच महाराष्ट्र विधान परिषदेच्या काही जागा आता निवृत्त होतात. दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य निवृत्त होत असतात. याही वेळी अकरा जुलैला काही सदस्य निवृत्त होत आहेत आणि त्या संदर्भात निवडणूक घेण्याची अकरा जुलैला नोटिफिकेशन पंचवीस जून रोजी येईल. परंतु या निवडणुकीला स्थगिती मिळवण्याची भाषा शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली आहे आणि का केली असावी, काय त्याची कारणं आहेत हे आपण जाणून घेऊया आपले महनीय अतिथी माननीय विश्वास उटगी सर यांच्याकडून. सर, आपलं पुन्हा एकदा थ्री WAYS MEDIAमध्ये स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार सर. येत्या पंचवीस जून रोजी निवडणूक आयोगाच्या कडून नोटिफिकेशन निघेल की अकरा जुलैला विधान परिषदेसाठी निवडणूक होईल आणि त्याचवेळी मतदान आणि मतमोजणी एकाच दिवशी होणार आहे. परंतु ही निवडणूक होऊ नये, या निवडणुकीला स्थगिती द्यावी अशी मागणी आम्ही करणार असल्याचं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने म्हणजे स्वतः उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. तर काय याच्या मागची कारणं असतील की विधान परिषदेमध्ये जाणारे आमदार त्यांना तर इतर कोणीतरी मतदान करेल, आमदार करणार नाहीत, पण तरी अशी भूमिका का नेमकी घेतली असावी, काय याची कारणं आहेत, आपण ते प्रेक्षकांसाठी स्पष्ट करावं.
हो, हा विषय अगदी महत्वाचा आहे. महत्वाचा या करण्याकरता आहे की सव्वीस जूनला शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर मतदारसंघ त्याच्या चार जागांसाठी निवडणूक आहेत आणि ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. महाविकास आघाडीचे लोक आहेत, महायुतीचे लोक आहेत, काही अपक्ष पण आहेत. पण ते झालं एक जुलैला रिकाम्या होणाऱ्या चार जागांविषयी. पण आता तुम्ही जे म्हणताय पंचवीस तारखेला नोटिफिकेशन येणार आहे आणि अकरा जागा रिकाम्या होत असताना बारा जुलैला जी निवडणूक आहे ती अत्यंत महत्वाची यासाठी आहे. त्यातला जो आक्षेप आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचा, त्यांच्या वतीने जो आक्षेप आहे ते स्पष्ट असं आहे की तुम्ही लक्षात घ्या की बरोबर दोन वर्षापूर्वी शिवसेना ह्या प्रश्नामध्ये चिन्ह आणि पक्ष कोणाचा हा खरा वाद होता आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी बंडखोरी केली किंवा त्याला ते गद्दारी असं स्पष्टपणे आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे म्हणतातच आहेत. त्यानंतर जे सरकार स्थापन झालेलं आहे त्याच्याविषयीचे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत ते सुप्रीम कोर्टाच्या अधीन आहेत. सुप्रीम कोर्टाने काही महत्वाचे निर्णय घेतलेले आहेत की शिवसेना या पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांचा व्हिप हा महत्वाचा आहे, तो कायदेशीर आहे.
त्यांनी नेमलेला व्हीप हाच योग्य व्हीप आहे, म्हणून गोगावले हे व्हीप असू शकत नाहीत, सुनील प्रभू हे व्हीप असू शकतात. त्यामुळे पक्ष म्हणून जरी त्यांना मान्यता सुप्रीम कोर्टाने दिली तरी इलेक्शन कमिशनने त्यांचा चिन्ह काढून घेतलं आणि मान्यताही काढून घेतली, त्यामुळे तो आता एक गट झालेला आहे. आणि इलेक्शन कमिशन हे भारतीय जनता पक्षाचा एक भागच झाल्यासारखं काम करते. त्यामुळे आपण एका बाजूने बघतो की एकनाथ शिंदे यांनी पक्षाचं टायटल मिळवलं आणि धनुष्यबाण पण मिळवलं. हीच बाब हीच बाब आता राष्ट्रवादी पक्षामध्ये अजितदादा गटाने शरद पवारांचा राष्ट्रवादी मूळ पक्ष फोडून जो गट निर्माण केला त्याच्याही बाबतीत तीच परिस्थिती आहे. त्यामुळे पक्षांतर विरोधी कायदा जो आहे त्याच्याबद्दल सुप्रीम कोर्टाने काही भाष्य केलेली आहे दहाव्या परिशिष्टाप्रमाणे संविधानाच्या, आणि इलेक्शन कमिशनने काही निर्णय केलेले आहेत पक्ष आणि चिन्ह. आणि अतुल नार्वेकरांनी जे विधानसभा सभा सभापती आहेत त्यांनी क्वॅसी ज्युडिशियल ट्रायब्युनलचे चीफ म्हणून जे काम सुप्रीम कोर्टाने त्यांच्यावरती सोपवलं की तुम्ही निर्णय करायचा, त्यांनी जे निर्णय केले की बहुमतातलं जे असतील तेच खरे पक्ष, म्हणजे त्यांनी कुणालाच डिस्क्वालिफाय केलं नाही. उध्दव ठाकरे गटाला डिस्क्वालिफाय केलं नाही, शरद पवार गटाला डिस्क्वालिफाय केलं नाही, स्वतःकडे जे आलेले चाळीस आमदार होते उध्दव ठाकरे गटाकडून आलेले त्यांना व्हॅलिड करून घेतलं, तसंच अजितदादांच्या आमदारांना पण व्हॅलिड केलेलं आहे. पण राहुल नार्वेकरांचा हा निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये तो जो अहवाल सादर झाला त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाने अजून एक निर्णय देणं बाकी आहे, कारण का त्यांनी पूर्वी तीन निर्णय घेतलेले आहेत. त्यांच्या निर्णयाच्या आधाराने कोश्यारी यांनी पहिली चूक केली आहे, जे राज्यपाल होते त्यांनी यांना शपथच द्यायला नको होती. मग कोश्यारींची पहिली चूक असल्यामुळे पुढच्या ज्या सगळ्या चुका आहेत त्यामुळे हे बेकायदेशीर सरकार आहे, हे इलिगल गव्हर्नमेंट आहे आणि हे गद्दारांनी निर्माण केलं सरकार आहे. आणि फडणवीस तर काय सांगतात की मी दोन दोन पक्ष फोडून आलेलो आहे, याचा अर्थ त्याला एक सँक्टिटी निर्माण करणं, व्हॅलिडिटी निर्माण करून देणं हे चुकीच्या पद्धतीने अमित शहा आणि मोदींनी करून दिलेलं आहे. ही झाली दादागिरी आणि ही हुकुमशाही पद्धती. पण सुप्रीम कोर्टाने कोश्यारी गव्हर्नर पासूनच्या ज्या चुका आहेत त्या नोंदवलेल्या आहेत. त्यानंतर हे सरकार बेसिकली म्हणजे व्हिपचा प्रश्न हा पण त्यांनी त्याच्यावरती निकाल दिलेला आहे आणि फायनल निकाल विधान परिषद विधानसभेचे सभापती नार्वेकर यांनी रिपोर्ट दिल्यानंतर तो फायनल निकाल येईल. आपण बघतोय की मधल्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाची सुट्टी होती. सुप्रीम कोर्ट माझ्या माहितीप्रमाणे एक जुलैला सुरू होईल. एक जुलै नंतर सुप्रीम कोर्ट या सगळ्या प्रलंबित प्रश्नांवरती, त्या ठिकाणी जो प्रलंबित प्रश्न आहे महाराष्ट्र सरकारची कायदेशीर बाजू, म्हणजे महाराष्ट्र सरकार कायदेशीर आहे किंवा नाही, कारण का भगवंत कोश्यारी यांनी निर्माण केलेले हे अवैधानिक सरकार आहे, बेकायदेशीर सरकार आहे, त्याची ते नॉकआउट करणं हा प्रश्न आता सुप्रीम कोर्टाच्या अधीन आहे. असं असताना एक जुलैला सुप्रीम कोर्टाची नवीन पुन्हा एकदा सुप्रीम कोर्ट सुरू होत असताना त्या ठिकाणी त्याची तारीख लागेल, त्या तारखेअंती महाराष्ट्र सरकारचा हा जो पक्षांतर विरोधी कायद्याविषयी दहावं परिशिष्ट काय म्हणतं याच्याविषयीचा निकाल आणि राहुल नार्वेकरांनी जे निर्णय घेतलेत त्याच्याविषयीचा निकाल हे येणं अपेक्षित असताना आता अकरा जुलैला अकरा जागा बारा जुलैला त्याची निवडणूक घेणं मलाही असं वाटतं की हे अप्रस्तुत आहे. कारण केवळ हेच अप्रस्तुत नाहीये, हे सरकारने सुप्रीम कोर्टाने जेव्हापासून सांगितलं की बेकायदेशीर सरकार आहे तेव्हापासून त्यांनी घेतलेले बजेटमधले सँक्शन्स किंवा काही अनेक निर्णय मी असं म्हणतो की तेही बेकायदेशीर आहेत. म्हणजे बजेटपेक्षा जास्त पुरवणी मागण्यांमध्ये दीड लाख कोटीचं सँक्शन घेतलंय, हेही बेकायदेशीर आहे. पण या बेकायदेशीरपणाबद्दल आता तरी निवडून आलेले म्हणजे जे काही एम एल ए आहेत किंवा एम एल सी आहेत विविध राजकीय पक्षांचे, त्यांच्यापैकी तर कोणी प्रश्न उपस्थित करत नाहीयेत. पण आता अकरा एम एल सीच्या जागा भरणं याच्याविषयी शेवटी तिथे मतदार कोण आहेत एम एल सीच्या पोस्टसाठी, तर अर्थातच आमदार असतात निवडून आले. आणि जर त्यांची शेवटची टर्म सत्तावीस जूनला विधान परिषद आणि विधानसभा भरणार असेल तर निवडणुकीच्या पूर्वीचं हे शेवटचं सेशन आहे. निवडणुकीच्या पूर्वीच्या ह्या शेवटच्या सेशनमध्ये अशा तऱ्हेने निवडणूक करून विधान परिषदेमध्ये अकरा लोक निवडून आणणं हेच मुळात या बेकायदेशीर सरकारने केलेली बेकायदेशीर गोष्ट आहे. आणि म्हणून उध्दव ठाकरे यांनी ठाकरे गटाचे प्रमुख म्हणून जे काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत की ह्याच्यावरती स्थगिती दिली पाहिजे, मला असं वाटतं कायदेशीर दृष्ट्या हे योग्य पण ठरेल. कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय संपूर्ण सरकारच बेकायदेशीर आहे असं येण्याची जी अपेक्षा आहे, कारण त्यांनी अजूनही पूर्णपणे निर्णय दिलेला नाहीये. हा निर्णय सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे. जे काही मध्ये झालं ते ॲडहॉक पद्धतीने झालेलं आहे. त्या सुप्रीम कोर्टाचा निर्णय, राहुल नार्वेकरांचे निर्णय आणि अनेक जे काही सेशन झाली आहेत, मला असं वाटतं सेशन्समध्ये घेतलेले आर्थिक पुरवठ्यासकट सगळे निर्णय हे बेकायदेशीर आहेत. आणि ही माझी जी भूमिका आहे ही मी पहिल्यापासून मांडतोय की बजेट सँक्शन करून घेणं, पुरवठा मागण्या सँक्शन करून घेणं, या सगळ्या गोष्टी या गेल्या दोन वर्षात ज्या झाल्या आहेत, जर हे सरकारच बेकायदेशीर आहेत तर त्यांच्या पुरवणी मागण्या आणि बजेट त्याचं सँक्शन हे सुद्धा बेकायदेशीर आहे. पण एखाद्या नागरिकांनी हे प्रश्न मांडायचे का निवडून आलेल्या एम एल ए आणि एम एल सीनी हे प्रश्न मांडायचे, हा एक कायद्यातला एक महत्वाचा प्रश्न आहे. आता उध्दव ठाकरे ठाकरे गटाचे प्रमुख म्हणून या अकरा जागांविषयी जो प्रश्न उपस्थित करतायत तो त्या कायद्याच्या संदर्भामध्ये त्या संदर्भामध्ये महत्वाचा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की संजय राऊत यांनी केलेली मागणी, उध्दव ठाकरे यांनी केलेली मागणी की त्याच्यावरती स्थगिती दिली पाहिजे. किंबहुना आता तर शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर मतदारसंघ याच्या निवडणुका सव्वीस तारखेला आहेत आणि त्याच्या एक दिवस आधी इलेक्शन कमिशन जर नोटिफिकेशन काढणार असेल तर त्या इलेक्शन कमिशनला धन्य धन्यच म्हणायला पाहिजे. कारण एका बाजूने अनिल परब आता बारा हजार मतं ही गायब कशी झाली असा प्रश्न विचारतायत. इलेक्शन कमिशनला त्याचं उत्तर द्यावं लागेल. त्याच्या आधी अमोल कीर्तीकर आणि वायकर यांच्या संदर्भात सहाशे पन्नास मतं याची जुळणी होत नाहीयेत आणि अठ्ठेचाळीस मताने वायकर निवडून आलेत, हा प्रश्न शिल्लक आहे आणि तोही प्रश्न आता सुप्रीम कोर्टातच जाणार आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशन आता एकूणच शंकांच्या घेऱ्यामध्ये आहे आणि इलेक्शन कमिशन आता एक अंपायर हा सरकारच्या बाजूने किंवा सरकारचं एक डिपार्टमेंट असल्यासारखं काम करते. त्यामुळे इलेक्शन कमिशनची कार्यपद्धती ही कायद्यान्वये आहे का भाजप नियंत्रित आहेत याच्याविषयी शंका उपस्थित होत असताना उध्दव ठाकरे यांनी जी शंका उपस्थित केली आहे की अकरा जागा आत्ता न भरता ती स्थगित करा, इलेक्शन होऊन जाऊ द्या, नव्याने सरकार आली की नंतर मग या अकरा जागा भरता येतील. आता एक जुलैला ज्या जागा रिकाम्या होतात त्या पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघाच्या आहेत आणि म्हणून त्याची निवडणूक सव्वीस जूनला होते, जी या सुप्रीम कोर्टाच्या हॉलिडे पिरियडमध्ये होते. एक जुलैला सुप्रीम कोर्ट ओपन होते आणि म्हणून काही क्रोनॉलॉजिकल ऑर्डर जर बघितल्या तर उध्दव ठाकरे यांचं म्हणणं, संजय राऊत यांचं म्हणणं अधिक संयुक्तिक आहे. सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारचा पेंडिंग निर्णय क्लिअर केल्याशिवाय या अकरा जागा भरण्याचा निर्णय इलेक्शन कमिशनने करता कामा नये असंच त्यांचं म्हणणं आहे आणि मला वाटतं ते अधिक योग्य आहे.
धन्यवाद सर. आपण पुन्हा एक तर्क शुद्ध आणि अगदी मुद्देसूद हा विषय आपण लोकांसमोर, मीडियासमोर आता आणलेला आहे आणि निश्चितपणे त्याच्यावर आपल्याला लोकांच्या प्रतिक्रिया अपेक्षित आहेत. आपण थ्री WAYS मीडियामध्ये हा विषय मांडल्याबद्दल, आपण वेळ दिल्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.